हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे रविवार आणि माझ्या मैत्रिणीकडे हळदी कुंकूला गेले, तर जायची वेळेस काही मला व्हिडिओ शूट करायचं लक्षात नाही राहिलं. म्हटलं चला आता तरी सुरुवात करते. तर तिकडे जाऊन आले, थोडंफार शूट केले ते तुमच्यासोबत शेअर करेन. आणि आणखी मला पिल्लूच्या बोरणांसाठी ट्रेन बनवायची आहे बिस्किटांची, त्यानंतर टेबल बनवायचा आहे आणि गणपती बाप्पा बनवायचे आहे. बघू काय काय होतं, तर सगळं काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तर हळदी कुंकूला गेले होते, तिथले थोडेसे क्लिप आहे ते शेअर करते. तर माझ्या मैत्रिणीचं हळदी कुंकू होतं तर आणि बोरनान पण होतं, तर मस्त छान डेकोरेशन केलेलं होतं. ते की मला शूट करायची आठवण नाही राहिली. आणि त्यानंतर मस्त तिने असं हे ट्रे आणलेलं होतं वाहनासाठी, तर छान असं हळदी कुंकू झालं. त्यानंतर घरी आल्यानंतर मला करायचं तर बिल्लूच्या बोरणांची तयारी. आणि इथं बिल्लूचे बाबा पण म- आम्हाला मदत करताय. तर इथं मी ब्लॅक आणि गोल्डन कॉम्बिनेशनमध्ये पतंग बनवायचे ठरवले होते. आणि ही लेस जी आहे पतंगाला लावली आहे साईडने, तर ती पण ती गोल्डन जे पेपर आणलेला होता ना त्याचीच बनवली. आणि ब्लॅक हा मध्ये लावायचा आहे मला, त्याच्यावरती नाव टाकलं आहे. तर मस्त इथं त्या छान त्यांनी नाव टाकून दिलं आणि दरवेळेस तेच नाव टाकून देते याच्यावरती, मी काही कधी टाकत नाही. इथं मस्त छान मी पतंग बनवलेले आहे बघा. ब्लॅक कलरचे बनवले होते चार आणि गोल्डन कलरचे बनवलेले होते ते पण सेम सेम. आणि हा मोठामध्ये लावण्यासाठी नाव टाकलं मस्त, त्याला डोळे लावलेत. आणि त्यानंतर मग पूर्ण जे नाव आहेत ना त्याला मला आपले जे गोडदाणे असतात काजू, तर शक्करिया म्हणतात तिकडं आमच्याकडे, इथं राहतो आम्ही तर गुजरातमध्ये, ते ते लावायचं होतं. आणि इथे एकतर ना छोटे जे आहे ते छोटे भेटत नाही, खूप जास्त मोठेच भेटतात. तर यांनी आणले होते सत्तर रुपयाचे पाव का अर्धा किलो असं काहीतरी होतं, मला पण एक्झॅक्ट माहीत नाही, बहुतेक पावशेर होते सत्तरचे. तर मग त्यातले मी छोटे छोटे काढून जे आहे ते इथं लावते आहे. तर मस्त छान नाव काढलेलं आहे आणि एक एक करून आता लावते. तर मी झाकणमध्ये फेविकॉल घेतला, पण त्यात काय व्यवस्थित लावता येत नव्हतं, म्हणून मग नंतर डिशमध्येच घेतला, कारण म्हटलं व्यवस्थित लावता येईल, कारण त्यामध्ये बोट जात नव्हतं आतमध्ये. आणि बघा मी पूर्ण नावाला जे आहे ते छान लावून घेते. आणि त्याला ब्लॅक कलरचा पेपर आणि कार्ड, ब्लॅक कलरचं कार्डशीट आणि त्या साईडनं गोल्डन कलरचा तो पातळ पेपर भेटतो बघा, आपलं गिफ्ट पॅकिंग करायचं, त्याची लेस लावून खालून त्याला झिरमाळ्या केलेल्या आहे मस्त छान, त्यामुळे त्याला मस्त छान लुक आलं आहे. आणि आतमध्ये जे आहे तर ते माझ्याकडे लास्ट इयरचा पेपर होता, जो की मी आद्विकला ते टोप आणि वगैरे बनवण्यासाठी आणलेलं होतं बाजूबंद गळ्यातलं. ह्या वेळेस तर मी गावाकडूनच घेऊन आलेले आहे, दाखवते तुम्हाला पुढे. तर बघा मी जोपर्यंत लावते आहे तर पिल्लू इथेच बसून राहणार, तो काही इथून हलणार नाही. आणि तो पण काही मला लावू लागत होता, लावता तर येत नाही पण कसं तरी लावायचं असं आमचं चालू होतं.
तर फायनली माझं जवळपास लावून झालेलं आहे, फक्त तर नच बाकी आहे. आणि आतमध्ये जी लाईन होती तर लाईन पण काढून घेतली आणि मस्त छान जे होतं तर नाव तयार झालेलं आहे. फक्त आता आद्विक काढायचं आहे, तर ते पण छोटं पतंग बनवून त्यावरती काढते. आधी मला आठवण नव्हती काढायची. तर असं हे जे आहे तर पिल्लूचं तिसरं बोरन्हाण आहे आणि त्याचीच ही तयारी चालू आहे. लास्ट इयरचं मी शेअर केलं आहे बहुतेक माझ्या यूट्यूब चॅनलवरती असेल, मी शेअर करेल तुमच्यासोबत व्हिडिओ याच्यात कम्युनिटी पोस्टला, तर नक्की बघा. तर मस्त छान आता लावून घेते आणि त्यानंतर ना मी गावाकडनं दागिने आणले होते ह्यावेळेस, म्हटलं ह्यावेळेस तेव्हा तिकडनं चालले तर आणू. लास्ट इयर तर बनवले होते, तो पण व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असेल, ज्यांनी नसेल बघितलं तर नक्की बघा. आणि त्याला सारं खूप सारं प्रेम दिलं होतं सगळ्यांनी, मस्त छान रिस्पॉन्स भेटला होता माझ्या त्या व्हिडिओला. ह्यावेळेस काय मी हाताने बनवलं नाही, घेऊनच आलेले होते. तर बघा ह्या पद्धतीने आता मी जे जे दाणे पडलेले होते ना तर ते लावून घेते, काजू जे होते ते. आणि बाकी मग मला बाकीचं पण जे होतं ते बाजूबंद आणखी छान डेकोरेट करायचं होतं, तर त्याला पण स्टोन वगैरे लावून घेते व्यवस्थित, म्हणजे आणखी छान लुक येईल आणि मस्त तयार होईल जे आहे ना. तर थोड्या वेळापुरतंच घालायचं असतं, पण ते फोटोज, त्या आठवणी आणि मस्त छान वाटतं. आणि जेवढं आपण छान करू तेवढं छान वाटतं. आणि ते पतंग आहे ना आतमध्ये लावायचं बोरन्हाण, त्यावरती पण मी स्टोन जे होते ना माझ्याकडं ते पण चिपकवलेले आहे, ते पण तुम्हाला दाखवेल मी पुढे लास्टला झाल्यावर. त्याचं काही मी शूट का केलं नव्हतं. तर बघ या पद्धतीने पडलं होतं आणि त्याची लेस पण छोटी होती, तर मला मोठी लेस लावायची होती, त्यामुळे मग तिथं मी करता करता ते जे काजू होते ना तर ते पडून गेले, त्यामुळे मग ते पुन्हा लावून घेते. तर बघा या पद्धतीने सगळं जे होतं ते सगळं लावून झालं. आणि स्टोन बघा पिल्लू लगेच घ्यायला आला, इतके छोटे छोटे आहेत ना ते, मग आणखी इकडे तिकडे पडायची, आणखी तोंडात वगैरे जाण्याची भीती वाटते, पण तो काय ऐकायला तयार नसते. लहान मुलांना घेऊन असं काही जर बनवायचं म्हणलं ना तर डी I Y किंवा डेकोरेशनचं खूप म्हणजे खूप अवघड टास्क असतो तो. तो तर काय कंप्लीट करणं म्हणजे मुश्किल असतं, कसं तरी म्हणून शांत बसून काहीतरी खेळायला देऊन असं काहीतरी कामे करावं लागतं. तर बघा इथं मी बाजू बंद होते त्याला पण छान असं स्टोन लावून घेते आतमधल्या सर्कलला, म्हणजे ते आणखी छान वाटेल. आणि मस्त छान पिल्लूचा जो साज होता तर तो तयार होईल. दागिने हलव्याचे जे आहे, मला पण ह्यावेळेस शूट करायचं होतं, पण म्हटलं बघू आता नेक्स्ट इयरला वेळ भेटला तर माझे पण म्हणजे दागिने बनवून, कारण मी पण माझ्या पहिल्या संक्रांतीला कधी शूट केलं नाही. पण ह्यावेळेस साडी काही घेतली नव्हती, माझी पहिलीच साडी होती पिल्लूच्या बड्डेची, म्हटलं तीच घालूया. आणि गावाकडे पण गेलो होतो, त्यामुळे जास्त काही वेळ पण नव्हता आणि संक्रांतीच्या वेळेस आले त्यामुळे काही बाकीचं पण केलं नाही. तर नेक्स्ट इयर मस्त छान बनवल, नाही तर त्याच्या नेक्स्ट इयर बघू कधीतरी योग यायला पाहिजे. आणि बघ इथं आद्विक जे नाव होतं ना ते पण काढून घेतलं आणि त्याला पण मस्त छान मी काजू जे होते, गोडदाणे जे होते ते चिपकून घेतलेले आहे आणि मस्त छान दिसतंय लुक. हे मी फर्स्ट टाईम केलं, लास्ट इयर हातानेच काढून त्याला कलर केला होता. तर असं यावेळेस मी त्या फर्स्ट टाईमच हे दाणे चिटकून असं नाव टाकलेलं आहे. तर बघा, हे काय एका दिवसात होत नाही, त्याला एक दोन दिवस लागतात, दोन काय जास्तच दिवस लागतात, थोडं थोडं करत करत करावं लागतं. व्हिडिओ जरी एक असला किंवा मग दहा दहा मिनटाचा व्हिडिओ असला तरी पण त्याला भरपूर वेळ द्यावा लागतो. आणि दोन तीन दिवसात फायनली माझं सगळं हे रेडी झालेलं आहे. आणि अजून मला बिस्किटची ट्रेन पण बनवायची आहे, ते पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि बघा, इथं मी तुम्हाला म्हटलं ना आतमध्ये स्टोन लावते, हे पूर्ण ब्लॅक दिसते आणि स्टोन लावल्यानंतर बघा म्हणून छोटे छोटे फेविकॉलचे डॉट ना त्याच्यावरती देऊन घेते आणि त्यावरती मग आपल्याला स्टोन चिपकवायचं आहे. स्टोनने ना एक मस्त छान लुक येईल आणि ते चमकेल पण पतंग जे आहे तर ते. तर बघा, मस्त छान मी इथं लावून घेते. आता एक एक करून स्टोन जे आहे त्यावरती चिपकून घ्यायचं, दोन्ही पण पतंगाला लावायचं आहे मला. तर छान लुक दिसेल, मी तुम्हाला बोरणांच्या व्हिडिओमध्ये दाखवेलच. आणि लाईटामध्ये आणखीन छान स्टोन जे आहे तर ते चमकतात. तर एक एक करून लावून घेते, कलरफुल लावते. आणि बघा पिल्लू पिल्लू मी तुम्हाला म्हटलं ना अजिबात काहीच करू देणार नाही, काहीच म्हणजे काहीच नाही. तो मध्ये मध्ये आल्याशिवाय राहणार नाही. याला जवळपास मला पाच सहा तास लागले सगळं काही करण्यासाठी, जास्तच लागले असेल पण कमी नाही. तर बघा लगेच किती छान लुक आला इकडच्या अद्विक जे नाव टाकले त्या पतंगावरती आणि तिकडचं बघा. तेव्हा काहीतरी क्रिएटिव्हिटी केली ना तर मस्त छान दिसतं आणि जितकं छान करता येईल तितकं छान करायचा प्रयत्न करते मी तरी. आणि फायनली इथं जे नाव जे आहे माझं दोन्ही पण तर रेडी झालेलं आहे. पिल्लूचा मुकुट पण रेडी झालेला आहे. आणि त्यानंतर इथं मला बनवायचं आहे बिस्किटांची ट्रेन. तुम्हाला म्हटलं तसं की पार्ले बिस्किट घेतलेले आहे आणि त्यानंतर दुसरे मग ते गोल्डचे असतात ना, मला आठवत नाही त्याचं नाव, तर ते घेतलेले आहे. तर त्याआधी इथं मी पाक बनवते. तर मग पातेल्यामध्ये साखर टाकली, त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, एक तारे पाक करून घ्यायचं, खूप जास्त घट्ट पण नाही करायचं, साखर होईल असं थोडंसं पाणी टाकायचं. आणि त्यानंतर इथं बघा मी हे पार्ले जी आपले बिस्किट घेतलेले आहे तर दोन दोन आपल्याला एकमेकांना चिपकून घ्यायचे आहे, म्हणजे दोन्ही साईडनी लावण्यासाठी. तुम्ही तीन बॉक्स करू शकता, चार बॉक्स करू शकता, तुम्हाला जेवढे करायचे तेवढे, जेवढी मोठी ट्रेन करायची. पण या ट्रेनला खूप मेहनत आहे आणि बिस्किट सॉफ्ट करतात. उद्या बोरन्हाण करायचं असेल ना तर मग आदल्या दिवशी बनवायची, म्हणजे मग काय ट्रेन जी आहे आपली सॉफ्ट वगैरे काही पडणार नाही आणि व्यवस्थित म्हणजे ते बिस्किटच सॉफ्ट पडतात हवेमुळे, कारण आपण ट्रेन बनवल्यानंतर एअरटाईटमध्ये तर नाही ठेवू शकत. त्यामुळे ते इथं मी साखरेच्या पाकाने चिपकवते. तुम्ही म्हणाल फेविकॉलने, तर फेविकॉल वगैरे दुसरं कशाने चिपकत नाही, ते म्हणजे कसं निघून येतं आहे, त्यापेक्षा साखरेच्या पाकानेच व्यवस्थित राहतं आणि चिपकलं पण जातं. तर इथं मी दोन दोनचा बंच करून पॅक करून घेतले, म्हणजे चिपकून घेतलेले आहे एकमेकांना. आणि आता हे दोन असे उभे करायचे दोन्ही साईडनी आणि पाठीमागच्या साईडनी एक बिस्किट लावायचं आणि असे एक एक बॉक्स करायचं. तुम्ही तीन पण करू शकता, दोन केले तर खूप छोटं दिसेल, त्यापेक्षा तीनच करा. आणि मस्त छान पुढे मग कसं करायचं ते पण सांगतेच मी तुम्हाला. तर बघा या पद्धतीने दोन्ही साईडनी दोन बिस्किट आणि मागच्या साईडला एक बिस्किट. तर पुढे आपल्याला असेच बॉक्स करून घेते मी, एक आता एक एक करून करून घेते आणि थोडंसं सेट होऊस तर ते पकडून धरायचं, म्हणजे पाक जो आहे तो मग चिपकून बसतो तिथं साखरेमुळे घट थंड झाल्यानंतर. आणि तो पाक जर थंड झाला ना पुन्हा आपल्याला रिपीट रिपीट करत ना तर ते गरम करून घ्यावं लागतं चिपकवण्यासाठी. तर बघा या पद्धतीने एक बॉक्स माझा रेडी झालेला आहे. हे सॉफ्ट पडतं, मला पण आधी माहीत नव्हतं, दोन दिवस मी आधी बनवून ठेवलं आणि नंतर माझ्या लक्षात आलं की हे सॉफ्ट होतात बिस्किटं, मग आदल्या दिवशीच बनवायला पाहिजे, म्हणून मग तुम्हाला पण सांगते. तर बघा दुसरा बॉक्स पण मी इथं ना चिपकून घेतलेला आहे व्यवस्थित. तर थोडंसं सेट होऊन द्यावं लागतं त्याला, कारण गरम असतं आपल्या साखरेचं पाक आणि तो थंड होईल तेव्हाच एकमेकाला ते चिटकल्या जाईल, त्यामुळे. तर मस्त छान मी इथं दोन बॉक्स करून घेतले आणि आता आणखी एक बॉक्स करते, म्हणजे दोन करते, म्हणजे चार बॉक्सची माझी म्हणजे चार डब्यांची माझी जी ट्रेन आहे तर तयार होईल. काहीतरी युनिक म्हटलं यावेळेस आणि मस्त छान वाटतं काहीतरी वेगवेगळं करायला, ट्राय करायलाही. आणि बघा माझे तीन जे होते ट्रेनचे डबे जे आहे तर तयार करून झालेले आहे. चौथा पण याच पद्धतीने करते आणि समोरचं जे ट्रेनचं जे तोंड असतं ना त्याला गोल राऊंडचे बिस्किट लावणार आहे तीन मी एकाला एक, आणि समोरून मग त्याला डोळे तोंड ते सगळं काही काढणार आहे. आणि खालच्या साईडने पण याला बिस्किट लावायचे आहे, म्हणजे आपली ट्रेन कशी व्यवस्थित छान दिसली पाहिजे. आणि त्याला चाकं पण लावायचे आहे, तर ते कसं तर दाखवतेच मी तुम्हाला. चला आता माझे तीन डबे होतेच ट्रेनचे, पूर्ण झालेले नाही, खालून ओपनच आहे, खालची साईड पण आपल्याला पॅक करावं लागेल. चौथा जो होता तो पण मी व्यवस्थित छान इथं ना जो लावून घेतलेला आहे. आणि फायनली हे असं सेट होऊ द्यायचं आणि चिपकल्यानंतर ते व्यवस्थित आल्हत काढून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित निघतात. आता मी उलटी करून घेतली, ते काही शूट झालं नाही, ते रात्र तसंच ठेवलं होतं आणि आता हे दुसऱ्या दिवशी करते. तर बॅक साईडनं जे होते तर आता बिस्किट जे होते ते तिथं पण आपल्याला दोन दोनचे बंचेस लावायचे आहे, तर दोन दोन बंच करूनच लावायचे, म्हणजे एक सिंगल बिस्किट नाही राहू शकत ना त्यामुळे. आणि तो पाठीमागच्या साईडने पण मी इथं लावून घेते. हे साखरेचं पाक बनवून लावणं म्हणजे काय एवढं इझी काम नाही, खूप मुश्किल आहे. ह्या गोष्टी दिसायला करताना इझी वाटते, पण जेव्हा करायला जातं ना तेव्हा खूप वेळ लागतो. आणि फायनली थोडी तिरकी झाली आहे पण ठीक आहे, तर झालेले आहे. तर दोन मागच्या साईडने पण मी बिस्किट जे होते तर ते लावून घेतले. आणि बघा तोंड पण तयार केले, तुम्हाला म्हटलं ना तीन बिस्किट एकमेकाला लावले, त्यानंतर जेम्स लावलं आणि खाली जे आपलं पोलो असतो ना तसा मी चाकं बनवण्यासाठी आणलेला आहे, तर ते लावलेलं आहे, तुम्हाला इथं दाखवते.
तर इथं मी चार बॉक्स केले, तर तुम्ही तीन पण करू शकता.
तर
तर हे इथं थोडंसं तुटलं आहे आणि ही साखर निसटून गेली म्हणून हे डबल चिपकवलं मी. आता फक्त हे तोंड जे आहे तर हे समोरून लावायचं आहे. इथं हे मी खाली पोलो लावलं आहे आणि वरती जम्स लावलेले आहेत. तर फक्त इथं हे असं लावायचं आहे आणि याला चाकं लावायचे आहे. तर असं आता फक्त हे उलटं करून मी लावणार आहे, पण थोडं सुकूपर्यंत ठेवलं कारण साखर पूर्ण कोरडी होऊ द्यावं लागते. तर अशी ही ट्रेन मस्त छान तयार होईल.
आणि आता जे आहे तर ट्रेनला मला चाकं लावायचे आहे. तर बघा व्यवस्थित छान चिपकलेलं आहे आणि आपल्याला ट्रेन पण वाटते आहे. तर तोंड पण जे होतं ना माझं चिपकायचं बाकी होतं, जे समोरचं ट्रेनचं आहे ते, तर ते पण लावून घेते. आणि तुम्ही म्हणाल हा व्हाईट पाक असा रेड का दिसते, तर पिल्लून त्यामध्ये थोडंसं बिस्किट टाकलं होतं आणि मग मी म्हटलं राहू दे, हाच राहू दे, ते वेस्ट जाण्यापेक्षा तोच गरम करून घेतला आणि आता तेच लावते आहे. तर बघा तोंड पण लावून घेतलं. आणि आता हे जे चाकं आहे ना, जे पोलो भेटतो बघा आपल्याला कुठं पण भेटतो किराणा दुकानामध्ये, तर ते घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित असं एक एक करून लावते आहे. बघा एका डब्याला दोन दोन चाकं असतात, तर दोन दोन लावायचे म्हणजे लुक पण छान येईल आणि आपली मेन म्हणजे ट्रेन पण तयार होईल. याला पण थोडीशी मेहनतच लागते, चिपकू पुस्तक थोडंसं म्हणजे चिटक ते चिटकायला पाहिजे ना, तर म्हणून थोडंसं पकडून धरायचं म्हणजे व्यवस्थित होईल. त्या बाजूने चि चिपकून घेतलं आणि तिकडून लावते. तर मला दोन कमी पडले, एक समजा एक पिल्लूने त्याचा तुकडा करून टाकला, त्यामुळे मग एक चाक कमी होतं, तरी पण मग अर्धा तुकडा होता, तर मी तसंच चिपकून दिल्यानंतर म्हटलं असो व्यवस्थित दिसेल, नाही लावलं तर व्यवस्थित नाही दिसणार. हे मधला डब्बा जो होता ना थोडासा खालीवर झाला, तो व्यवस्थित बनल्याने गेला, त्यामुळे मग ते चाकं तुम्हाला वरती दिसत असतील थोडेसे, तर असो काहीही असो पण व्यवस्थित छान बनले आणि मस्त दिसते पण आहे. फायनल लुक तुमच्यासोबत तर मी शेअर करेनच, तर मग बघा कसं दिसतंय कसं नाही. आणि एकदम मस्त जी होती ना आपली ट्रेन जी आहे ना, तर ती तयार होते. तुम्हाला फायनल झाल्यानंतर तर मी दाखवणारच आहे. आणि पूर्ण हे काम करूस तर पिल्लू काय माझ्यापासून दुसरीकडे जाणार नाही आहे, ते शक्यच नाही आहे. सगळ्यांना माहीतच असेल, लहान मुलं म्हटले ना तर कधीच शांत बसू शकत नाही असं आहे. तर बघा इथं असं लावायचं, त्याला अर्ध्या साईडनेच लावायचं, कारण अर्ध्या साईडच आपण चिपकवणार आहे. आणि मस्त जे होतं ना माझी ट्रेनला पूर्ण चाकं लावून झालेले आहे फायनली. तर कशी झाली आहे नक्की सांगा आणि अजून फायनल लुक पण तुम्हाला दाखवायचा आहे. आणि मग ज्या दिवशी बोरन्हाण करायचं त्या दिवशी मस्त यामध्ये चॉकलेट बिस्किट जे टाकायचं ते तुम्ही टाकू शकता. तर फायनली आमची ट्रेन पण तयार झालेली आहे आणि हे तर मी तुम्हाला दाखवलेलंच होतं. तर आज एवढंच केलं आहे, यामध्ये फक्त आता चॉकलेट वगैरे टाकायचे आहे. आणि समोरून बघा ही अशी आहे. तर भरपूर मेहनत आहे, भरपूर वेळ गेला. आणि हे बिस्किटं जे आहे तर ते असेच मला चिपकवताना काही तुटले ताटलेले आहे. आणि आता त्यानंतर त्यामध्ये बिस्किट चॉकलेट तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही टाकू शकतात आणि मस्त छान डेकोरेशनसाठी ठेवू शकतात. मस्त अशी आपली ट्रेन तयार होते. बघा मी पहिल्या याच्यामध्ये चॉकलेट टाकले, त्यानंतर मग गोळ्या बिस्किटं आणि त्यानंतर मी स्टिक आणलेली होती चॉकलेटची ती ठेवलेली आहे. आणि बघा मस्त आपलं जे ट्रेनचा लुक आहे ना तो तयार होतो. आणि मस्त छान तुम्ही हे बोरणांच्या डेकोरेशनमध्ये ठेवू शकतात. आता टेबल, गणपती बाप्पा, ट्रेनमध्ये सगळं रेडी आहे. आणि बोरणांच्या दिवशी मस्त हे ठेवायचं, तर तुम्हाला दाखवतेच. तर हे त्या दिवशीच मी ठेवताना काढलेला व्हिडिओ आहे. आणि बघा किती सुंदर दिसते आहे ठेवल्यानंतर, तर मस्त छान लुक येईल आणखी आणि डेकोरेशन पण मध्ये पण खूप सुंदर अशी दिसेल. तर असं हे पिलूचं बोरन्हाण डेकोरेशनचं मी तयारी केलेली आहे. याचा व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. तर असाच छोटासा व्हिडिओ होता. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. बाय.
बाय.